बारामतीची एक आगळी वेगळी ओळख आहे. पवार कुटुंबियांनी बारामतीला अगदी भारताच्याच नव्हे तर जगाच्या नकाशावर नेऊन ठेवलेलं आहे आणि या बारामतीमध्ये आज एक आगळं वेगळं गृहप्रदर्शन या ठिकाणी होत आहे आणि क्रीडाईच्या माध्यमातून हे गृहप्रदर्शन या ठिकाणी होत आहे. क्रीडाईचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष प्रफुल्ल तावरे सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमकं हा क्रेडाई बारामतीचा गृहोत्सव काय आहे आणि कशा पद्धतीने बारामतीकरांना आणि आसपासच्या एरियातील लोकांना याचा फायदा होणार आहे. सर नमस्कार. काय हा बारामतीचा गृहोत्सव क्रीडाईने सुरू केलेला आहे आणि नेमकं कशा पद्धतीने तुम्ही बारामतीकरांना या ठिकाणी आवाहन कराल?
नमस्कार. क्रेडाई महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून मी महाराष्ट्रभर फिरत असतो. बऱ्याचशा जवळपास आम्ही क्रेडाई महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या 61 शहरामध्ये काम करतो. जवळपास 30 ते 32 शहरांमध्ये असे प्रॉपर्टी एक्सपो घेतले जातात आणि कुठेतरी एक मनामध्ये असं आलं की अरे, हे शहरं जर घेत असतील तर आपण का घ्यायचं नाही आहे? आणि वास्तविक बऱ्याचशा शहरांमध्ये असं आहे की कणभर असतं ते हातभर सांगतात. आपल्याकडे तर सांगण्यासारखं खूप काही आहे. म्हणजे आज बारामतीचा विकास पाहिला, शैक्षणिकदृष्ट्या झालेला विकास असेल, औद्योगिकदृष्ट्या झालेला असेल, आता आरोग्याच्या विषयांनी पण आपल्याकडे खूप मोठ्या सुविधा झालेत, कॉलेजेस झालेले आहेत आणि एवढं सगळं असताना आपण कुठेतरी कमी पडतो आहे का, म्हणून आम्ही तो विचार केला की प्रॉपर्टी एक्सपोच्या माध्यमातून बारामती शहरात चाललेली विकासाची कामं आणि त्याचबरोबर बारामती शहरामध्ये विकसकांच्या माध्यमातून चाललेली आमची कामं ही कुठंतरी लोकांपर्यंत पोचवली पाहिजेत, म्हणून आम्ही हा प्रयत्न केला आणि याला बऱ्यापैकी सगळ्या डेव्हलपर्सनी एक चांगला रिस्पॉन्स दिला आणि असं कुठंतरी वाटतं की आता आम्ही याच्यामध्ये सक्सेस झालो आहोत. कारण आम्हाला जे पोचवायचं, आम्हाला त्याच्यातून काय मिळेल हा विषय नंतरच आहे, परंतु आम्हाला आमचं काम आणि बारामती शहराचा झालेला विकास हा लोकांपर्यंत पोचवायचा होता. त्याच्यामध्ये कुठंतरी आम्ही आमची स्वप्न पूर्ण होत आहेत असं दिसतं आहे.
सर, बऱ्याच वेळेस आपण बघतो की एक इव्हेंट म्हटलं की एक मोठी इव्हेंट ऑर्गनायझर कंपनी असते. ती कंपनी अशा मोठमोठ्या प्रकारचे इव्हेंट ऑर्गनाईज करते, परंतु हे बारामतीमध्ये वेगळं या ठिकाणी इव्हेंट ऑर्गनाईज केला आहे की थेट बिल्डरांच्या माध्यमातून हा इव्हेंट ऑर्गनाईज केला आहे. काय ह्याच्या पाठीमागं प्रयोजन होतं की एखाद्या इव्हेंट कंपनीला हे काम न देता तुम्ही स्वतःच बिल्डरांनी एकत्र येऊन हा प्रोग्राम या ठिकाणी केला? नेमकं ग्राहकांच्या दृष्टिकोनातून काय ह्याचं महत्त्व होतं?
कसं होतं, एखाद्या इव्हेंट कंपनीला कार्यक्रम दिला ना, एक तर कॉस्टिंग हा एक विषय असतो, कारण शेवटी ती कंपनी त्यांचं प्रॉफिट ठेवून काम करत असते आणि स्वतः आपण रिअल इस्टेटमध्ये काम करत असल्यामुळं असे प्रॉपर्टी एक्सपो करणं आमच्यासाठी काय अवघड नव्हतं. त्यामुळं आम्ही हा विचार केला की आपण कमीत कमी बजेटमध्ये जर हा प्रोग्राम केला तर मॅक्सिमम जास्तीत जास्त बिल्डर्स ह्याच्यामध्ये सहभागी होतील आणि म्हणून आम्ही ही कामं ज्यावेळी ठरलं की हा एक्सपो घ्यायचा, त्यावेळी आम्ही काही कामं वाटून दिली आणि प्रत्येकाने त्यांना दिलेली जबाबदारी एक मन लावून पूर्ण केली आणि म्हणूनच हा एवढ्या मोठ्या प्रमाणातला हा एक्सपो आपल्यासमोर दिसतो आहे.
बारामतीकरांना काय आव्हान कराल? बारामती आणि बारामतीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणारे बरेचसे ग्राहक आहेत, त्यांना काय आव्हान कराल तुम्ही?
मी नक्कीच बारामतीकर आणि बारामतीच्या आजूबाजूच्या लोकांसाठी सर्वांना सांगू इच्छितो की आपण या एक्सपोला भेट द्या आणि कुठेतरी वाढत असणाऱ्या शहरामध्ये गुंतवणुकीसाठीचा प्रयत्न करा. ज्यांना घर घ्यायचं आहे त्यांनी तर या, आवर्जून या आणि आपलं घर बुक करा. परंतु मी तर असं म्हणेन की ज्यांची आत्ता घर घेण्याची इच्छा नाही आहे किंवा गरज नाही आहे, अशा लोकांनी पण यावं, प्रदर्शन पाहावं आणि बारामतीमध्ये गुंतवणुकीच्या काय संधी आहेत, कारण ही बारामती वाढते. बारामतीचं भविष्यातलं पुढच्या वर्षा 2 वर्षामध्ये त्या आपण गुंतवलेल्या पैशाचा मोबदला नक्कीच वाढीव स्वरूपात मिळेल ह्याची नक्की खात्री आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आपण सर्वांनी यावं, या एक्सपोला भेट द्यावी आणि आपल्या गुंतवणुकीच्या माध्यमातून याच्यात सहभागी व्हावं.